नमस्कार शेतकरी बांधवांनो, वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर हवामान या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सहा डिसेंबर ते आठ डिसेंबरचा महाराष्ट्र त्याचप्रमाणे इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, बंगालच्या समुद्रात श्रीलंकेजवळ एक कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे. त्याचप्रमाणे अरबी समुद्रात सुद्धा वाऱ्याची एक चक्राकार स्थिती कार्यान्वित आहे आणि त्यामुळेच दिनांक सहा डिसेंबर ते आठ डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रातील काही विभागामध्ये हलक्या स्वरूपाचा तर काही विभागामध्ये भारी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे आठ डिसेंबरच्या दरम्यान एक डब्ल्यू डी सुद्धा येणार आहे, त्याची माहिती आपण व्हिडिओमध्ये पुढे घेऊया. तर मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, या अरबी समुद्रातील आणि बंगालच्या समुद्रातील वाऱ्याच्या चक्राकार स्थितीमुळे दिनांक सहा डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील कोणत्या भागात पाऊस असेल याची माहिती आता आपण पाहूया. सहा डिसेंबर रोजी सांगली, निपाणी, रायबाग, जत या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. त्याचप्रमाणे सोलापूर, तुळजापूर आणि इंदी या भागात सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे पश्चिम त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील नांदेड आणि अहमदपूर या भागात सुद्धा तुरळक स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक सात डिसेंबर रोजी सावंतवाडी, राजापूर या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील चिखलदरा, धारणी या भागात सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे कन्नड, सिलोड, चिखली, खामगाव या भागात सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे वर्धा आणि चंद्रपूर या पूर्व विदर्भातील भागात सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. मित्रांनो, दिनांक आठ डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील वर्धा, त्याचप्रमाणे नागपूर, भंडारा, उमरखेड, ताडोबा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या पूर्व विदर्भातील भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील वाशिम, कारंजा, मंगरूळ, यवतमाळ, नेर, दारव्हा, दिग्रस, त्याचप्रमाणे पुलगाव, वर्धा आणि हिंगणघाट या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे सोलापूर, पंढरपूर आणि तुळजापूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर आणि परळी या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक आठ डिसेंबर रोजीच एक मजबूत डब्ल्यू टी येणार आहे आणि या डब्ल्यू टीमुळेच जम्मू काश्मीरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बर्फबारी, त्याचप्रमाणे पाऊससुद्धा राहणार आहे. त्याचप्रमाणे दिल्ली, पंजाब, हरियाणा आणि सिमला या भागातसुद्धा वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. त्याचप्रमाणे काही भागात गारपिटीसुद्धा दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक सहा ते आठ डिसेंबरच्या दरम्यान दिल्ली, गुजरात, राजस्थान, हरियाणा आणि मध्य प्रदेश या भागामध्ये थंडीच्या प्रमाणातही थोडीशी वाढ होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे आठ डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील काही भागामध्ये जरी पावसाची शक्यता असली तरी काही भागामध्ये म्हणजे खानदेश विभागामध्ये पावसाचे प्रमाण हे कमी असणार आहे, परंतु थंडीचे प्रमाण मात्र हे जास्त राहण्याची शक्यता आहे. साधारणतः आठ डिसेंबर रोजी नाशिक आणि मालेगाव या परिसरातील दिवस दिवसाचे तापमान हे तीस अंश डिग्री सेल्सिअस ते एकतीस अंश डिग्री सेल्सिअस असून न्यूनतम तापमान हे सोळा अंश डिग्री सेल्सिअस ते सतरा अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे नंदुरबार येथील तापमान दिवसाचे तापमान हे एकोणतीस ते तीस अंश डिग्री सेल्सिअस तर न्यूनतम तापमान हे एकोणीस अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर आणि शेगाव येथील न्यूनतम तापमान एकोणीस अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे एकोणतीस ते तीस डिग्री से तीस अंश डिग्री सेल्सिअस या दरम्यान राहणार आहे. उर्वरित भागात मात्र पावसाची शक्यता असल्यामुळे आणि ढगाळी वातावरण असल्यामुळे थंडीचे प्रमाण हे कमी राहणार आहे. मित्रांनो, दिनांक सहा डिसेंबर ते आठ डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रातील विविध भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित असला तरी वातावरण हे काही भागात म्हणजे बऱ्याचशा भागात हे ढगाळी राहणार आहे आणि त्यामुळेच या ढगाळी वातावरणामुळे तूर पिकावर पुन्हा अळीचा किंवा इतर रोगाचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता आहे. तेव्हा शेतकरी बांधवांनी तूर पिकावर संरक्षक कीटकनाशकाची फवारणी करून घ्यावी. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. तसेच या चॅनलवर जे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर आणि हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.